माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील अशा पद्धतीच्या प्रसारमाध्यम असेल, सकाळपासून वेगवेगळ्या चॅनलवरती बातम्या पसरत आहेत. तर नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आपण काँग्रेस पक्षाचे आमदार आहात मोहनराव हंबर्डे. एकंदरीत या अनुषंगानं आपले नेते अशोकरावजी चव्हाण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील तेव्हा आपली भूमिका काय राहणार आहे?
याच्या अगोदर साहेबांनी आज टीव्हीच्या माध्यमातून आपला आमदारकीचा राजीनामा व आपलं काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. या ठिकाणी आम्हाला तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून कळत आलं. पण याच्या अगोदर माझी चव्हाण साहेबासोबत कसल्याही या जाण्याविषयी, राजीनामा देण्याविषयी, या भारतीय पक्षात जाणार हा कुठलीही चर्चा झाली नाही. पण मी या ठिकाणी आज काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून आहे आणि मी काँग्रेस पक्षाचा आमदार सध्या तर आहेच.
जर निश्चितपणे आज किंवा भविष्यामध्ये अशोकरावजी चव्हाण यांनी जर भूमिका भाजपवासी झाले तर आपण नांदेड दक्षिण आमदार या नात्यानं प्रवेश कराल का काँग्रेसमध्ये आपण राहाल?
मी काँग्रेसचा आमदार असल्यामुळं मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्याशी मी चर्चा करल आणि कार्यकर्त्याचा सर्व आढावा घेतल्यानंतर पुढला विचार करील मी.
आज घडीला अद्यापपर्यंत माध्यमांकडे आपलं नाव अशोक चव्हाण यांच्या संपर्कात आपणही आहात अशा पद्धतीचे व्हायरल नाव होत्या, या बाबतीचा कुठला खुलासा आपल्याकडून?
हां, ते बराबर आहे. काँग्रेस पक्षात असताना ते माझे नेते होते, त्यांनी मला आमदार केलं, पण त्याच्या एकदम एकनिष्ठ असल्यामुळं तर कोणाला सहज कोणी मी त्यांच्यासोबत आहो असं नाव घेण्यात आलेलं आहे. पण मी सध्या कुठेही न राजीनामा न देता कसल्याही प्रकारचा राजीनामा दिला नाही, माझी जाण्याविषयी कुठल्या चर्चा झाली नाही, विचार झाला नाही, त्यामुळं मी ठामपणे सध्या काँग्रेसमध्ये आहे.